शिर्डी वही जाते जिन्हें साई बुलाते. बोलो ओम साई.
दर्शन घेऊन.
मस्त, छान, अगदी आनंद वाटला आणि मन समाधानी झालं.
दर्शन झाला.
आज बाबांचं दर्शन घेऊन खूप आनंद झाला, बरोबर.
ओम साईराम.
येस.
बोला बुड्डी.
बुड्डी.
बुड्डी बोला. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं चेतू या ब्लॉगमध्ये. तर अचानक प्लॅन झाले आज आपला शिर्डीला जायचा. तर दादा वगैरे निघलेत इथे यायला आणि मी आहे रोहिंजनला. इथे 2 डेचा प्रोजेक्ट चालू आहे आणि इथं मी जॉबला पण आहे. तर इथं मला आता घ्यायला येणार आहेत. तर थोड्याच वेळात इथं आपल्याला घ्यायला येतील आणि इथून आपण जाऊ शिर्डीला.
इथे.
सर्वजण आलेत. आता इथून आम्ही जाऊ शिर्डीला. तर दादा वगैरे आले, इथं थांबले. आता इथून आम्ही गाडीत बसू आणि आता इथून जाऊ आम्ही शिर्डीला. तर इथं स्वप्नील आमचं पडके.
ओम साई. शिर्डी वही जाते जिन्हें साई बुलाते. बोलो ओम साई.
ओम साईराम, ओम साईराम.
नमस्कार, लायन ग्रुप महाराष्ट्र राज्य सर्व मित्र परिवार, आम्ही शिर्डीसाठी साईबाबांच्या दर्शनासाठी सर्वजण निघालोय. आता सध्या समृद्धी महामार्गाच्या प्रवासाने शिर्डीच्या दिशेने निघालोय. चांगलासा वातावरण या ठिकाणी निर्माण होताना दिसतोय. पावसाच्या झरी थोड्या थोड्या कोसळतात.
ओम साईराम.
ओम साईराम.
बऱ्याच दिवस विचार केला होता का शिर्डीला यायचं, पण म्हणतात ना, जेव्हा बाबा बोलवतील तेव्हाच आपल्याला येणं होतं. आणि आज नक्कीच बाबांनी आम्हाला बोलवलं आहे आणि आम्ही आज चांगल्या प्रकारे साईंचं दर्शन घेऊ. बोलो ओम साई.
ओम साई.
ओम साईराम.
ओम साईराम. हो, उद्या घरी. कोण?
ओम साईराम.
नाही, बालूशेठ जवळच आहेत माझ्या, देऊ का?
साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजातळी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा.
जाळूनी अनंग स्वस्वरूपी राहे दंग मुमुक्ष.
तर गुड मॉर्निंग गाईस. रात्री लेट आल्यामुळं आम्हाला काही शूट करायला भेटले नाही. तर आता चाललो आम्ही, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता चाललो मंदिरात दर्शन घ्यायला. पण काय बोलतो?
काय बोलायचं आता, आम्ही दर्शन मंदिरात चाललो आता दर्शन घेण्यासाठी. रात्री काय वेळ नाही भेटल्यामुळं आम्ही शूटिंग काय केली नाही. तर तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत, बघत राहा आमचं चॅनल. अजून पुढे जातो आम्ही.
काय बोलतो?
हाय, गुड मॉर्निंग. मी आता आलेलो आहे शिर्डीला आणि माझे सर्व फ्रेंड माझ्याबरोबर आलेले आहेत. आता आम्ही आंघोळ झालेली आहे आमची, आता दर्शनासाठी निघालो आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. तर भाऊ, आता काय बाकी काय बोलतो?
बाकी मी एवढं बोलू इच्छितो, आता मी दर्शनाकडे चाललो आहे रांगेत उभं राहण्यासाठी. 2 ते 3 तास जातील आमचे रांगेमध्ये.
बरोबर आहे.
नंतर आम्ही पुन्हा येऊ.
कुठं पण नाही.
रस्त्यामध्ये जाताना जेवू, जेवण करून निघू, मौज मस्ती करू. नंतर तुम्ही पण या मित्रांनो, वेळ भेटली तर शिर्डीला.
विकास भाऊ आमचं पावडर लावता.
मेकअप करतोय.
हा.
लागले का मेकअप?
मेकअप केले बरोबर, पावडर लावले.
आणि विलास शेठ आपले चुनापुडी काढताय ना.
चुना बिना काय.
पेरंडवली विकास शेटणी लावलेली आहे.
आता काय टेन्शन नाही.
हा, चहा घे.
आणि मस्त आता चाय वगैरे पिऊ. चाय घ्यायला आलोय. नशीब आहे. काय बोलता?
काय भूक लागली, चिप्स खायचे.
काय बोलता साहेब?
काय नाही, चहा घ्यायला आलोय. मस्त वाटतंय, वातावरण चांगलं आहे. आता दर्शनाला निघालोय इथून थेट ओम साईराम करत.
पार्ले बिस्किट.
अच्छा. तर चाललो आता दर्शनाला. आणि माझ्यासोबत अनिकेत बोनसेटचे. काय बोलता? हा? लाज वाटतं का बोलायला? दर्शनाला लाईनीत राहिलं.
मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं आणि आता चाललो आम्ही जरा फोटो वगैरे शूट करतो, कारण मोबाईल काही अलाउड नाही आतमध्ये, म्हणून आता बाहेरच फोटो शूट करतो. आणि आपली मंडळी सगळी तिथं थांबलेली आहे. मोबाईल घ्यायला आलो होतो. पाय भाजतं का भाई?
बाबा की जय, साई बाबा की.
बोलो ओम साईराम.
मस्त दर्शन वगैरे झाले.
नाथ महाराज की जय. घेऊन पंचारती करू बाबांची आरती करू.
येईल उद्या. दर्शन घेऊन चाललो आता बाहेर. ओम साईराम. आणि विक्स. बोला बुड्डी.
हा, बुड्डी.
बुड्डी बोला. तर दादा, कसं वाटलं तुला दर्शन घेऊन?
मस्त, छान, अगदी आनंद वाटला आणि मन समाधानी झालं.
दादाला विचारू आपण, कसं दर्शन झालं?
आज बाबांचं दर्शन घेऊन खूप आनंद झाला, बरं वाटलं. ओम साई.
क्या बात है, क्या बात.
ओम साईराम.
विलास झाला.
आमचे स्वप्नील भाऊ बोलतील. काय, कसं वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन?
अतिशय आनंद करतो आम्ही व्यक्त केला. माणूस मुलं आम्ही आज शिर्डीला आलो. वकील साहेबांमुळे आम्ही शिर्डीला आलो, कारण त्यांनी काढला तेव्हा दर्शन झालं, अतिशय बरं वाटलं आम्हाला. आणि परत परत असं येवा असं कुठेतरी सांगावं ना, आम्ही परत येत राहावं.
अच्छा, ओम साईराम. भाऊ, कसं वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन?
मस्त झालं दर्शन आणि उभ्या आयुष्यामध्ये असं दर्शन नाही झालं, पण आम्हाला बाबांनी टाईम भेटला. आपल्याला साई महाराजांनी आम्हाला प्रत्येक वेळी आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे सगळ्या गोष्टीमध्ये आणि ते प्रोत्साहन आज आम्हाला कामयाबी झालेले आहेत आम्ही सगळे. आणि आमचं सगळ्यांचं दर्शन 11, 12, 15 लोक आलेले, आम्ही सगळ्यांचं दर्शन चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आणि यापुढे हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो की पुढच्या वेळी दर्शनासाठी असाच आमचे सहकारी साथ एकत्र येऊन आम्ही पुढच्या वेळी दर्शन घेऊ.
अच्छा, पुरणकर.
बोला.
बोला, दोन शब्द बोला.
बोनशेत बोनशेत वाले. अच्छा, ओम साहेब. साहेब, तुम्हाला कसं वाटलं दर्शन घेऊन?
खूप छान, अतिशय आनंददायक वातावरण होतं आणि बाबांचं दर्शन घेणं म्हणजे हा एक वेगळा अनुभव सांगता येईल. आणि आज लायन ग्रुपच्या बरोबर म्हणजे आज आम्ही 17-18 लोक इतक्या उत्साहानं, इतक्या ताकदीनं आम्ही दर्शनाला गेलो आणि बाबांनी तितक्या ताकदीनं आम्हाला आशीर्वाद दिला, त्याच्याबद्दल खूप आनंद वाटतो.
नक्कीच नक्कीच.
ओम साईराम. तुम्हाला कसं वाटलं दर्शन घेऊन?
आज लायन ग्रुपच्या माध्यमातून जी छोटीशी ट्रिप काढलेली आहे त्याबद्दल लायन ग्रुपचं धन्यवाद म्हणतो आणि बाबांचं दर्शन घेऊन खूप समाधान झालेलं आहे अशी नम्र विनंती करतो.
जय साईराम.
कुठं? तर आता इथं कुपन घेणार आहेत आम्ही. साई भोजन कुपन हे घेऊ आणि आम्ही मस्त प्रसाद म्हणून जेवण करू. आणि इकडं आमचे विलास भोईर काही बोलतच नाही,
यांचे पण पाय भाजलेले आहेत विलास भोईर यांचे. चालत येताना पाय भाजलेले.
फक्त हसतो तो. तर आम्ही बाबांचा महाप्रसाद घ्यायला. आता महाप्रसाद आम्ही खाणार आहेत साईंचा. सर्व जेवायला बसलेत.
जेवण कसं काय वाटलं तुम्हाला?
मस्त एकदम, एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
कसं होतं भाई जेवण? हा, मस्त जेवलो आता आणि आता निघतो आता घरी जायला. स्वप्नील भाई तर मजबूत जेवले वाटतंय. हा भाई, काय?
2-3 दिवस बघा तो एवढं जेवले मी, लय भारी जेवण आहे.
एक नंबर.